राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत हे काही दिवसांपूर्वी माजी आमदार मधुकरराव चव्हाण यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाला आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी विविध पक्षातील अनेक ज्येष्ठ मंडळी देखील उपस्थित होती. देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे देखील कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे व राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत यांची भेट झाली. त्यांनी एकमेकांना हस्तांदोलन करून एकमेकांची विचारपूस केली. याचे फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. याला कारणही तसेच आहे. मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू प्राचार्य शिवाजी सावंत हे सोलापूर शहर मध्यमधून आमदारकीसाठी इच्छुक आहेत आणि शहर मध्यच्या आमदार या सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे या आहेत. मंत्री तानाजी सावंत यांचे बंधू प्राचार्य शिवाजी सावंत हे एकीकडे शहर मध्यसाठी तयारी करत असताना सुशीलकुमार शिंदे व तानाजी सावंत यांची सहज भेट ही सहज मानली जात नाही आहे. दोन्हीकडून या फोटोचे अनेक तर्क वर्तविले जात आहेत. यातच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे हे देखील शहर मध्यमध्ये ठाण मांडून बसले आहेत. नुकतेच त्यांनी शहर मध्यमध्ये आपल्या नवीन संपर्क कार्यालयाचे देखील काम सुरू केले आहे. मंत्री तानाजी सावंत यांनी प्राचार्य शिवाजी सावंत का जिल्हाप्रमुख मनीष काळजेंसाठी सुशीलकुमार शिंदे यांच्याशी जवळीक साधली हे त्यांनाच माहीत, परंतु त्यांच्या फोटोंनी अनेकांचे लक्ष मात्र वेधले आहे.